निफाडला थंडीचा तडाखा बसला आहे. द्राक्षमणी तडकण्याची भीती आहे. द्राक्ष उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहेत. राज्यामध्ये थंडीचा जोर वाढू लागलाय. सर्वाधिक कमी तापमान द्राक्षाची पंढरी असलेल्या Nashik जिल्ह्यातील Niphad येथे नोंद होत आहे. 8.3 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान खाली गेल्याने द्राक्षमणी तडकण्याची भीती निर्माण झाली आहे. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना थंडीचा मोठा फटका सहन करावा लागतोय. द्राक्ष तडकू नये म्हणून महागड्या औषधांची फवारणी करण्याची वेळ आता Niphad तालुक्यातील वाकद शिरवाडे येथील शेतकऱ्यांवरती आली आहे.
पाणी उतराच्या स्टेजमध्ये तर तापमान निच्चांकी झाल्यामुळं त्याचं मनी क्रॅक होण्याची शक्यता जास्त आहे. जे लेट बाग छाटलेले आहे त्यांच्यात साधारण 10 ऑक्टोबरच्या आसपासच्या बागांना एकदम कमी प्रमाणात माल निघालेले आहे आणि जे नोव्हेंबरमध्ये बाग छाटले त्यांना या थंडीमुळं फुटण्याचा प्रॉब्लेम येऊ राहिला. त्यामुळे द्राक्ष बागेची परिस्थिती खूपच कठीण झालेली आहे.